कृषीप्रधान बुलढाणा जिल्हा सोयाबीन कापूस उडीद मूग अशा पारंपारिक पिकांसाठी ओळखला जातो मात्र सरकारच्या अनिश्चित धोरणांमुळे शेतमालाचे पडलेले भाव आणि त्यातून होणारे शेतकऱ्यांचे नुकसान ही आजवरची स्थिती राहिली आहे ही वास्तविकता जाणून घेत चार मित्रांनी मिळून त्यांच्यातीलच एकाच्या चार एकरातील शेतात स्ट्रॉबेरी शेतीचा यशस्वी प्रयोग केला आहे शहराच्या हाकेच्या अंतरावर आणि अजिंठा मार्गावर ऋत्विक सुरेश जतकर यांचे हे शेत आहे स्ट्रॉबेरी शेतीचा प्रयोग करणारे हे चारही मित्र वेगवेगळ्या क्षेत्राशी निगडित आहेत कुणी इंजिनियर कुणी बीएससी अॅग्री तर कुणी मार्केटिंग क्षेत्राशी संबंधित काही दिवसांपूर्वी हे चारही मित्र गप्पा करत असताना शेतातून काहीतरी नवीन करूयात असे त्यांनी ठरवले सातत्याने पिकांचे निरीक्षण रोगराई टाळण्यासाठी कीटकनाशके बाजारात स्ट्रॉबेरी पोहोचवण्यासाठी करावी लागणारी व्यवस्था यासह विविध बाबींची पूर्तता करण्यासाठी सुरुवातीपासून जवळपास पंधरा लाख रुपयांचा खर्च आला कामाची व्याप्ती पाहता वर्षभरात साधारणत साठ लाखांचे उत्पन्न मिळण्याची अपेक्षा तरुणांनी व्यक्त केली आहे टाइम्स ऑफ महाराष्ट्र न्यूज साठी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी अनिल वायर यांचा हा रिपोर्ट मला स्ट्रॉबेरीज का घ्यायची अशी संकल्पना कशामुळे आली ऍक्च्युली मी पी एच डी माझं शिक्षण त्यामध्ये असताना मी स्ट्रॉबेरीवर काम केलेलं आहे आणि आम्ही मित्र मित्र चहा पितांना अशीच आमची चर्चा झालेली जसे की ऋत्वी जतकर राहुल वारे रोहन सरोदे विजय उभारे आम्ही सर्व बसलेलो असताना आमची चर्चा आली की आपण बुलढाण्यामध्ये जर आपण सायंटिफिक शेती करू शकतो किंवा आपल्याकडे नॉलेज आहे तर त्याचा फायदा काबर नाही घ्यावा त्यासाठी आम्ही डिस्कशन केलं आणि एक मिळून आम्ही सर्वांनी चौघा पाच जणांनी मिळून हे उपक्रम राबवला आणि यामधले आता तुम्हाला रिझल्ट दिसताच आहे कारण की खूप उत, उत्तम स्ट्रॉबेरी आपलं महाबळेश्वरला कॉम्पिटिशन देणे एवढी स्ट्रॉबेरी आपली चांगली आलेली आहे आणि हे सगळ्यांचं आमच्या चौघांची मेहनत आहे पाच जणांची मेहनत आहे आणि त्याचे आता रंग तुम्हाला दिसत आहे चांगले क्वालिटीची स्ट्रॉबेरी आहे बघू शेती कोणाची नाव काय शेती ऋज्वीजची आहे तो मला बोलला की आपण आपल्या शेतामध्ये काय वेगळं करू शकतो की आपल्याला जास्त नफा होईल कारण बाकी क्षेत्रांमध्ये आपण बघतो सोयाबीन तूर आपण नेहमी लावतो त्यामध्ये काहीच नफा येत नाही तर आपण काय वेगळं करू शकतो की आपल्याला शेतकऱ्यांना बाकीच्यांना पण सांगायला काय असं आपण आव्हान देता येईल त्यामुळे आम्ही स्ट्रॉबेरी निवडली आणि आपल्याला वातावरण पण तसं भेटलं आहे बुलढाण्यामध्ये आणि दुसरं म्हणजे आपल्याला ऋषिकेश कृषी केंद्र म्हणजे विजे माझे मित्र आहेत त्यांनी आपल्याला वेळोवेळी जे जे फर्टिलायझर्स औषधी जे पण लागतात त्यांनी मला वेळेवर अवेलेबल करून दिलं आहे त्यामुळे आज हे सक्सेसफुल झालेलं आहे बरं